मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी करण्यात आलेल्या कथित वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरात मंगळवारी 17 फेब्रुवारी 2026 रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीनं तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलं. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी घोषणा देत संताप व्यक्त केला व प्रतिकात्मक पुतळा दहन करून निषेध नोंदवला. आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, न्यायप्रिय व लोककल्याणकारी राज्यकारभाराचे आदर्श प्रतीक आहेत. त्यांच्या संदर्भात काँग्रेसचे आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतान यांच्याशी तुलना केल्याचा आरोप करण्यात आला. यामुळे समाजाच्या भावना दुखावल्याचं आंदोलनकर्त्यांनी नमूद केलं. यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीनं कोपरगाव शहर पोलीस स्टेशन तसेच कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन इथं निवेदन सादर करण्यात आले. संबंधित वक्तव्याची नोंद घेऊन योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. सदर आंदोलन शांततेच्या मार्गाने पार पाडलं असून महापुरुषांचा सन्मान राखण्याच्या उद्देशानं हा निषेध करण्यात आल्याचं आंदोलनकर्त्यांनी सांगितलं.
सकल हिंदू समाज कोपरगाव येथे आज एवढं सगळं जमण्याचं कारण तो काँग्रेसी नेता मूर्ख हरामी, त्याचा पुतळा जाळायचं कारण, त्याची तिरडी जाळायचं कारण म्हणजे आपले Maharashtra चे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना त्यांनी त्या एका लुटारू, एका धूर्त माणसाशी केली, तो म्हणजे टिपू सुलतान. त्या टिपू सुलताननी आयुष्यभर हिंदूंच्या कत्तली केल्या, मलबारमध्ये लाखो हिंदू मारून टाकले, करोडो हिंदूंचे धर्मांतर केलं, आपल्या आई बहिणींच्या आबरू लुटल्या. अशा माणसाची तुलना त्यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी केली. हे फार निंदनीय आहे, एकदम निंदनीय. ही गोष्ट बोलायला सुद्धा लाज वाटते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या Maharashtra मध्ये हे सगळं ऐकायला मिळतं आणि कोणाकोण ऐकायला मिळतं? हे काँग्रेसी भडवे, हे हिंदूच आहेत ना, हे हिंदूच आहेत, पण हे विसरले. यांची क्रॉसिंग झालेली आहे, क्रॉसिंग कुत्र्यांसारखी यांची ब्रिडिंग झालेली आहे, म्हणून यांना हे विचार यांच्यात पेरले गेलेले आणि हे विचार आमच्या हिंदू लोकांमध्ये पेरायचा यांनी हा डाव ठरलेला आहे. ह्या Maharashtra ला हे मोगलाईकडे नेण्याच्या परत मार्गावर दिसत आहे. म्हणून आज हा सकल हिंदू समाजच नाही, हे कोपरगावच नाही तर अख्ख्या अवघ्या Maharashtra मध्ये आज हे ठिकठिकाणी निवेदन आम्ही देत आहोत सकल हिंदू समाजाच्या वतीने. तर आमची प्रशासनाला ही हात जोडून विनंती आहे की कुठेतरी हे बघा, थांबवा, लक्ष द्या. सत्ता आहे आपली, सत्ता आहे ही हिंदूंची सत्ता आहे असं आम्हाला वारंवार सांगितलं जातं. ते हिंदूंचं सरकार आहे, केंद्रात आहे, Maharashtra त आहे, सगळीकडे सरकार हिंदूंचं आहे. मग असं का खपून घेतलं जातं? छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल हे असे अवमान शब्द का खपून घ्यायचे आम्ही? आतापर्यंत हजारो वेळा निवेदन दिले की महापुरुषाच्या, कुठल्याही महापुरुषाचा जर अपमान केला, कुणी कुणी अशी निंदनीय गोष्ट केली, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.
अंडर 10 साल इयर त्यांच्यावर शिक्षा व्हावी असे कायदे बनावे. का होत नाही आतापर्यंत? हिंदूंचा सरकार असून देखील हे होत नाहीये. फार मोठी शोकांतिका आहे. आणि आज ह्याच गोष्टीसाठी आम्ही सर्व सकल हिंदू समाज जमा झालेलो आहोत आणि पोलीस स्टेशनला हे निवेदन देत आहोत. आम्ही मागणी हीच केलेली आहे की त्या टिपू सुलतानची बराबरी जी आमच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी केली, त्याच्यावर त्या हर्षवर्धन सपकाळ होतो काँग्रेसी नेता, एका जिहाद विचारीचा नेता, त्याच्यावर कडक कडक ते कडक कारवाई केली पाहिजे.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.